कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग हे तीनही प्रयोग समजावून घेताना तलाठी भरती किंवा सरळ सेवा भरती आणि MPSC देणाऱ्या मुलांची धांदल उडते. कारण वाक्य जरी सरळ साधं सोपं दिसत असलं तरी हे कर्मणी प्रयोगाचं की कर्तरी प्रयोगाचं हे मात्र ओळखायला अवघड जातं. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं हे कन्फ्युजन राहणार नाही. आज आपण प्रयोग हा मराठी व्याकरणातला एक महत्वाचा टॉपिक शिकणार आहोत. आपण जेव्हा मराठीचे महत्वाचे टॉपिक्स घेतले म्हणजे टीसीएस ने आतापर्यंत सर्वात जास्त प्रश्न ज्या ज्या टॉपिकवर विचारले आहेत त्यातला प्रयोग हा एक खूप महत्वाचा टॉपिक आहे, कारण प्रयोगावर खूप जास्त प्रश्न विचारलेले आहेत. आता प्रयोग समजून घेताना आपल्याला आधी काही तीन चार गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. ते म्हणजे कर्ता कसा काढायचा, वाक्यातलं कर्म कसं काढायचं, नंतर लिंग आणि वचन या दोन गोष्टी आपल्याला व्यवस्थितपणे सोडवता आल्या पाहिजेत. जेव्हा या चार गोष्टी कर्ता, कर्म, लिंग, वचन तुमच्या व्यवस्थित क्लिअर असतील तेव्हा प्रयोगाकडे तुम्ही या. मग जर आतापर्यंत या गोष्टी क्लिअर नसतील किंवा कर्ता शोधता येत नसेल, कर्म शोधता येत नसेल तर आतापर्यंत आपण या चारही गोष्टींचा, या चारही टॉपिकचे लेक्चर्स घेतले आहेत. कर्ता कसा काढायचा, कर्म कसा काढायचा ह्याचे लेक्चर्स इतके सुंदर झालेत की एका व्हिडिओमध्ये तुम्हाला कर्ता आणि कर्म निघणार आहे. त्यामुळे आधी तो व्हिडिओ पहा, मग आपण प्रयोगाला सुरुवात करू. आता प्रयोग या व्याकरणाच्या टॉपिकमध्ये सुद्धा मी तीन व्हिडिओ बनवणार आहे, कारण याच्यामध्ये आपण बेसिक कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग शिकणार आहोत. आणि यातल्या अजून ज्या ऍडव्हान्स गोष्टी आहेत म्हणजेच कर्मणी प्रयोगाचे काही टाइप्स आहेत ते टाइप्स आणि नंतर कर्तु कर्तु कर्म, कर्तु भावे, कर्म भावे असे एक तीन कर्मसंकरचे वगैरे प्रयोग आहेत ते पण आपल्याला शिकायचे आहेत. पण आता या लेक्चरमध्ये आपण या तीन बेसिक गोष्टी शिकणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्या तर जेव्हा आपल्याला कर्ता आणि कर्म काढायचं असतं, आता तुमच्या पुढे मी काही वाक्य दिलेली आहेत, आपल्याला काय करायचंय सगळ्यात सुरुवातीला एकदम सावकाशपणे आपण हे लेक्चर घेणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला काय करायचंय, या प्रत्येक वाक्यातलं क्रियापद ओळखायचं आहे. क्रियापद ओळखणं अत्यंत सोपं. गातो, होता, सोडला, कापला, फटकारले, बांधले हे झाले क्रियापद, बरोबर. आता त्या क्रियापदाचा धातू कसा शोधायचा हे मी कर्ताच्या लेक्चरमध्ये सांगितलं आहे, बरोबर. आणि त्यावरून कर्ता कसा शोधायचा हे पण सांगितलंय. काय करतो आपण, गातो याचा धातू होतो गा. मग आपण प्रश्न विचारतो गाणारा कोण, मग गाणारा तो, तो गाणे गातो. या वाक्यामध्ये आपल्याला कर्ता सापडतो तो. त्यानंतर होता, होताचा धातू काय असतो अस. मग असणारा कोण, आंबा, आंबा सडका होता. राजाने बाण सोडला, सोडणारा कोण, राजा, म्हणजेच कर्ता आहे राजा. तसंच त्याने आंबा कापला, कापणारा कोण? तो, म्हणजे हा झाला कर्ता. आईने मुलांना फटकारले, फटकारणारी किंवा फटकारणारा कोण? फटकारणारी आई, म्हणजेच आई हे झालं कर्ता. आणि गवळ्याने गाईला बांधले, बांधणारा कोण? गवळी, म्हणजे गवळ्याने हा झाला कर्ता. आता याच वाक्यांमधली कर्म आपल्याला शोधायची आहेत. कर्म कशी शोधतो आपण? न्याची क्रिया कोणावर झाली हे कर्माच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं. म्हणजे गाण्याची क्रिया कोणावर झाली? गाण्याची क्रिया कोणावर झाली? गाण्यावर झाली, बरोबर. म्हणजे ह्या गा वरून आपण काय केलं, गाण्याची क्रिया कोणावर झाली तर गाणे. असण्याची क्रिया कोणावर झाली असं होतं का? नाही होत. आंबा सडका होता, याच्यामध्ये असण्याची क्रिया कोणावर झाली? सडका असण्याची क्रिया कोणावर झाली? आंब्यावरच. म्हणजे आंबा हा तर ऑलरेडी कर्ताच आहे, म्हणजे या वाक्यामध्ये कर्म आहे का? तर नाही, हे अकर्मक वाक्य आहे. पुढचं वाक्य पाहूयात. राजाने बाण सोडला, सोडण्याची क्रिया कोणावर झाली? बाणावर, म्हणजेच बाण हे काय आहे? कर्म. त्याने आंबा कापला, कापण्याची क्रिया कोणावर झाली? आंब्यावर. फटकारण्याची क्रिया कोणावर झाली? मुलांवर. म्हणजे हे सगळे कोण आहेत या वाक्यामधले? कर्म आहेत. आणि गवळ्याने गाईला बांधले, बांधण्याची क्रिया कोणावर झाली? गाईवर. ओके, म्हणजे आपण कर्ता शोधला आणि कर्म शोधला आहे. ओके, आता प्रयोग ओळखताना हा कर्ता, तुम्हाला प्रश्न सरळ साधा विचारला जातो की तो गाणे गातो या वाक्याचा प्रयोग ओळखा. मग आधी कर्ता काढून घ्यायचा, कर्म काढून घ्यायचा. कर्म नसेल तर ते अकर्मक वाक्य आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, प्रयोग या शब्दाचा अर्थ समजावून घ्या. प्रयोग म्हणजे काय? हे जे क्रियापद आपण सगळ्यात सुरुवातीला पाहिलं ना, गातो, होता, सोडला, कापला. जर कर्ता बदलला तर क्रियापद सुद्धा बदलत असेल तर त्याला म्हणतो आपण कर्तरी प्रयोग. जर कर्म बदललं तर क्रियापद बदलत असेल तर त्याला आपण म्हणतो कर्मणी प्रयोग. आणि हे दोन्हीही बदललं तरी सुद्धा क्रियापदावर काहीच फरक पडत नाही, त्याला आपण म्हणतो भावे प्रयोग. परत एकदा लक्षात घ्या, कर्ता बदलला, क्रियापद बदललं, कर्तरी. कर्म बदललं, क्रियापद बदललं, कर्मणी. कर्ता बदला किंवा कर्म बदला, क्रियापदावर काहीही फरक पडत नाही, त्याला आपण म्हणतो भावे प्रयोग. बरं, आता कर्ता बदलायचा किंवा कर्म बदलायचं म्हणजे काय करायचं? म्हणजे त्याचं लिंग बदलायचं किंवा त्याचं वचन बदलायचं. म्हणजे तो असेल तर तोच ती करून पाहायचं, क्रियापद बदलतंय का, है ना. किंवा आंबा असेल तर अनेक वचन करायचं, आंबे, क्रियापद चेंज होतंय का ते पाहायचं. मग जर कर्मानुसार चेंज झालं तर कर्मणी, कर्त्यानुसार चेंज झालं तर कर्तरी, आणि दोन्ही चेंज करून नाही चेंज झालं तर भावे प्रयोग. ओके, आता परत आपण आपल्या वाक्यांकडे येऊयात. तो गाणे गातो, आता कर्ता आहे तो, आपण चेंज करून बघू आधी कर्ता, तोच आपण ती करू, ती गाणे गाते, म्हणजे गातोच काय बदल झाला, गाते. म्हणजेच हा कोणता आहे? कर्तरी. कारण कर्ता बदलला की क्रियापद बदलतंय. अजून पुढचं पाहूयात. आंबा सडका होता. आता असणारा कोण? आंबा. आपण कर्ता काढलाय आंबा. आता आंबाचं आपण आंबे करूयात. आंबे सडके होते म्हणजे बदललं का क्रियापद? हो. म्हणजेच हे सुद्धा काय झालं? कर्तरी. आता जेव्हा जर तुम्हाला एकदा सापडलं ना की हा कर्तरी प्रयोग आहे, मग कर्म चेक करण्याचीच गरज पडत नाही. ठीक आहे. आता राजाने बाण सोडला. आता कर्ता चेंज करून पहा. राजानेच्या ऐवजी राणीने करा. राणीने बाण सोडला. क्रियापद बदललं का? नाही बदललं. बरं, याचं अनेक वचन करून पहा. राजांनी बाण सोडला तरी पण नाही बदललं. म्हणजे आपण याचं अनेक वचन केलं फक्त. पण आता म्हणजेच कर्त्यानुसार बदलत नाहीये. मग आता कर्मानुसार चेंज करा. कर्म काय आहे? बाण. आता बाण हे एक वचन आहे. अनेक वचनी काय होतं? बाणचं बाणच होतं. अनेक बाण. मग राजाने अनेक बाण सोडले. बरोबर? सोडलाचं काय झालं? सोडले. म्हणजेच क्रियापद बदललं कर्मानुसार. म्हणजेच हे वाक्य झालं कर्मणी. पुढचं वाक्य पाहूयात. त्याने आंबा कापला. आता त्यानेच्या ऐवजी आपण कर्ता चेंज करतोय ना, तिने आंबा कापला सेम राहते, आईने आंबा कापला सेम राहते, त्यांनी आंबा कापला सेमच राहते. मग आता आपण कर्म बदलून पाहूयात. आंबाच्या ऐवजी आंबे करा. त्याने आंबे कापले. म्हणजेच कर्म बदललं की क्रियापद बदलते, त्याला आपण म्हणतो कर्मणी. पुढे आईने मुलांना फटकारले. कर्ता आईने, कर्म मुलांना. आता आईच्या ऐवजी बाबा करा. बाबांनी मुलांना फटकारले, काहीच बदल होत नाही. आता मुलांच्या ऐवजी मुलाला करा, एक वचन करा. आईने मुलाला फटकारले, काहीच बदल होत नाही. म्हणजे कर्ता बदलला, बदलतो म्हणजे लिंग किंवा वचन बदलतो. कर्ता बदलला तरीही फरक पडत नाही, कर्म बदललं तरीही फरक पडत नाही. म्हणजेच हा आहे भावे प्रयोग. भावे. गवळ्याने गाईला बांधले. आता गवळ्याच्या ऐवजी गवळीण करा किंवा मुलगी करा. मुलीने गाईला बांधले सेमच होतंय. किंवा मुलांनी गाईला बांधले, काहीही फरक पडत नाही. आता एक गाईच्या ऐवजी अनेक करा, गुरे करा. गवळ्याने गुरांना बांधले, काहीच फरक पडत नाही. म्हणजे कर्ता बदला किंवा कर्म बदला, क्रियापद बदलत नाही. म्हणजेच हा आहे भावे प्रयोग. आता हे एकदम बेसिक आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच या सोप्या सोप्या वाक्यांमधला सगळ्यात पहिलं तर कर्ता शोधायचा, कर्म शोधायचं. कसं शोधायचं ते आपल्या आधीच्या लेक्चरमध्ये पाहून घ्या. ओके. त्यानंतर लिंग आणि वचन तुम्हाला व्यवस्थित आलं पाहिजे. म्हणजे लिंग बदलून पाहायचं, वचन बदलून पाहायचं, दोघांचं पण. आधी कर्त्याचं मग कर्माचं. ज्याच्यानुसार क्रियापद बदलेल, कर्तरी किंवा कर्मणी प्रयोग होणार.
दोन्हीनुसारही बदललं नाही तर त्याला आपण भावे प्रयोग म्हणतो. आता हे एकदम सिंपल आहे, हे तुम्हाला सगळ्यांना येणार आहे. काय करायचंय, याच्यावरचे एक वीस पंचवीस वाक्य तुम्हाला तुमच्या मनाने घ्या, एखाद्या पुस्तकातून घ्या आणि ती सोडवायची आहेत. आता ह्याच्याच वरची प्रॅक्टिसची काही वाक्य आपल्या टेलिग्राम ग्रुपवर येतील, त्या टेलिग्राम ग्रुपवर जायचं आपल्या चॅनलवर आणि ह्याची प्रॅक्टिस करायची. म्हणजे एक वीस एक प्रश्न मी याच्यावरचे टाकते, ते प्रश्न तुम्ही सोडवायचे. आता हे झालं बेसिक लेक्चर प्रयोगाचं. याच्या पुढे अजून थोडंसं ऍडव्हान्स काय आहे, कर्मणीचे काही टाइप्स आहेत कर्मणी प्रयोगाचे, ते आपल्याला शिकायचे. आणि त्यानंतर काही संकर प्रयोग आहेत, ते पण मी तुम्हाला तिसऱ्या लेक्चरमध्ये शिकवेल. हे सगळं एकत्र न घेण्यामागचं कारण एकच आहे की कन्फ्युजन खूप जास्त होतं. सगळ्यात बेसिक तर हाच प्रश्न आहे, हा प्रश्न पण पडतो आणि याच्या पुढचा थोडासा ऍडव्हान्स लेवलचा पण आपण घेणार आहोत. त्यामुळे आधी याचा चांगला अभ्यास करा. आजचं लेक्चर जर तुम्हाला समजलं असेल, आवडलं असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्रिप्शनने मला हे सगळं करण्यासाठी खूप जास्त हुरूप येतो. आणि या टॉपिकमध्ये काहीही डाऊट असतील तर लगेच कमेंट करून मला विचारा. आणि इथून पुढचे आता प्रयोगाचे जे आणखी दोन लेक्चर येणार आहेत ते लेक्चर सुद्धा तुम्ही नक्की पहा. Thank you so much.